आणि सहा वरती वडकी सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील सोळा सुटला आणि सोळा मध्ये सुंदर अशी लढत चालवली. भव्य आणि दिव्य असा गणेश जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं सासवडकरांचं मैदान आणि याच मैदानातील गाडी क्रमांक सोळा पोहोचतोय. बघूया कोण होतंय सोळा मध्ये सेमीसाठी पात्र. सुंदर अशी गाडी पोहोचतोय, अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. निकाल गेला लढतीचा पंचांकडं. वळवा चला सतरा वळवा. गाडी क्रमांक सोळा मध्ये सुंदर अशी दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत झाली आणि शेवटच्या क्षणाला आपल्या मालकाला विजय प्राप्त करून दिला. गाडी क्रमांक सोळाचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न एकनाथ शेठ शेवाळे वडकी पुणे या गाडीचा.